नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. मालिकेतील अर्जुन सायली या जोडीसोबतच सर्वच कलाकार प्रेक्षकांचे आवडते आहेत. मात्र या मालिकेतील खलनायिकेची भूमिका साकारणाऱ्या प्रियाचा मात्र प्रेक्षक प्रचंड राग करताना दिसतात. मालिकेमध्ये खलनायिका साकारणाऱ्या अभिनेत्री या खऱ्या आयुष्यातही तशाच असतात का, असा प्रश्न प्रेक्षकांना पडलेला असतो. मात्र त्याचं कलाकारांसोबतचं सेटवरील बॉन्डिंग खूप वेगळं असतं. तसंच प्रिया म्हणजे प्रियंका तेंडुलकर सेटवर कशी वागते याबद्दल अर्जुनने एका मुलाखतीत खुलासा केला आहे. तर प्रियंका मालिकेत सतत अर्जुन आणि सायलीला त्रास देत असते, पण ती खऱ्या आयुष्यात तशी अजिबात नाहीये. ती इतर कलाकारांशी खूपच छान पद्धतीने वागते. नुकताच स्टार प्रवाह वटपौर्णिमा स्पेशल एपिसोड पार पडला. या निमित्ताने अमितने स्टार मीडियाला मुलाखत दिली. यामध्ये तो बोलताना म्हणाला की माझा तसा हिच्यावर वैयक्तिक राग वगैरे नाही. ती जरी स्क्रीनवर किंवा मालिकेत खलनायिका म्हणून काम करत असली तरी ती व्यक्ती म्हणून खूपच चांगली आहे. या निमित्ताने एक गोष्ट मी नक्की सांगेन, माझी तब्येत एकवेळी बिघडली होती, मी आजारी होतो तेव्हा तिने मला विचारलं होतं. त्यानंतर माझी आई हॉस्पिटलमध्ये होती तेव्हाही तिने विचारपूस केली होती. पुढे अर्जुन असंही म्हणाला की प्रिया माणूस म्हणून खूप छान आहे. जेव्हा ती खलनायिकेचं काम करते तेव्हा मला तिला थोबडं असं वाटतं, पण ती खऱ्या आयुष्यात तशी नाहीये. ती खूप चांगली मुलगी आहे. यावर प्रियंका म्हणते की आपण जेव्हा एकत्र काम करतो तेव्हा आपल्या त्या व्यक्तीबद्दल काही गोष्टी कळतात. मी अमितला गेली 2 वर्ष ओळखते. त्यावरून अमितसाठी त्याची आई, पत्नी आणि त्याचा मुलगा हे प्रथम येतात. आपण जर एकमेकांची काळजी घेतली नाही तर एकत्र काम करण्याची मजाच नाही, असं यावेळी प्रिया म्हणाली. अमितविषयी बोलताना प्रिया अजून म्हणाली, पुढे जाऊन ही मालिका संपेल तेव्हा याच आठवणी राहतील की अमित एक असा मुलगा आहे ज्याला आईची इतकी काळजी आहे, बायकोविषयी प्रेम आहे आणि यासोबतच मुलाचा खूप लळा आहे. याच आठवणी मी कायम पुढे ठेवेन. दरम्यान मालिकेत प्रिया खूप वाईट वागते, मात्र खऱ्या आयुष्यात ती खूप चांगली आहे, असं अमित यावेळी म्हणाला. तर ठरलं तर मग या मालिकेतील प्रियाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.